बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. राष्ट्रवादीकडून विधान परिषद उमेदवाराचं नाव आज जाहीर होणार आहे. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी पाच जागांसाठी ही पोटनिवडणूक होते, तर सत्तावीस मार्चला यासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर आज त्याचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. सकाळी अकरा वाजता अधिकृत उमेदवाराचं नाव जाहीर केलं जाईल. तर राष्ट्रवादीकडून झिशान सिद्दीकी, संजय दौंड, उमेश पाटलांपैकी नेमकी कुणाला संधी मिळणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तरी राष्ट्रवादीकडून नेमकी कुणाला संधी मिळणार पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर राष्ट्रवादीकडून झिशान सिद्दीकी, संजय दौंड, उमेश पाटील यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. त्यामुळे एकंदरीतच आता राष्ट्रवादी नेमकी कुणाला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि याचसाठी आता राष्ट्रवादीकडून अधिकृत उमेदवाराचं नाव घोषित करण्यात येईल. राष्ट्रवादीची काल बंग-, देवगिरी बंगल्यावर बैठक देखील पार पडली आणि आज अखेर आता उमेदवाराचं नाव जाहीर केलं जाणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादीकडून नेमकी कुणाला उमेदवारी दिली जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. काल भाजपकडून देखील नावं जाहीर करण्यात आली आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, विधान परिषदेच्या पाच जागांसाठी आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, विधान परिषदेचे पोटनिवडणुका ज्या आहेत त्या सत्तावीस मार्च रोजी होणार आहेत आणि त्यासाठी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज दुपारी आज दुपारपर्यंत जे आहे सर्व उमेदवार आहेत ते अर्ज आपला भरू शकतात आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाने आपल्या तीन उमेदवारांचे नावं जी आहेत ती जाहीर केलेली आहेत. मात्र राष्ट्रवादीकडून आणि शिवसेनेकडून अद्याप कुठलं नाव जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. अर्थातच राष्ट्रवादी Congress पार्टीकडनं जे आहे मागील पाच वर्षांपासून हे पद जे आहे रिक्त आहे आणि यासाठी सुमारे पासष्ट ते सत्तर अर्ज जे आहेत ते सुनील तटकरे यांच्यापर्यंत पोहोचले होते. अर्थातच प्रदेशाध्यक्ष आहेत ते, मात्र तीन ते चार नावं जे आहेत ते चर्चेमध्ये आहेत आणि आता जी आहे देवगिरी बंगल्यावर एक बैठक सुरू आहे, त्या बैठकीमध्ये नाव जे आहे ते निश्चित होणार आहे आणि स्वतः सुनील तटकरे हे देखील आज विधानभवनमध्ये येतील अशी माहिती मिळत आहे आणि त्यांच्या समवेतच हा अर्ज जो आहे तो भरण्यात येणार आहे. सोबतच शिवसेनेतनं रघुवंशी यांचं देखील नाव जे आहे ते चर्चेत आहे, मात्र अधिकृत घोषणा जी आहे ती कुठल्याच नावाबद्दल अद्याप करण्यात आलेली नाही आहे. आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आणि बैठकांचा सिलसिला एकीकडे सुरू आहे, मात्र नाव कोणाचं समोर येणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अंकिता,
निश्चित शुभम, ज्या प्रकारे आपण उल्लेख केला की आता शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून अजून अधिकृत उमेदवाराचं नाव घोषित करण्यात आलं नाहीये. देवगिरीवरती सध्या बैठक सुरू आहे. साधारण किती वेळामध्ये नाव, अधिकृत उमेदवाराचं नाव हे घोषित करण्यात येईल?
अ, अर्थातच अंकिता, काही वेळातच हे नाव जे आहे घोषित होण्याची शक्यता आहे, कारण की बघायला गेलं तर अकरा वाजेपर्यंत उमेदवारांना इकडे यावं लागेल आणि असं देखील सांगण्यात येत आहे राष्ट्रवादी कार्यालयाकडनं की बारा वाजेपर्यंत जोही उमेदवार असेल तो या ठिकाणी येऊन आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करणार आहेत. अर्थातच याच्यामध्ये अ, दौंड यांचं नाव आहे, उमेश पाटील यांचं नाव आहे, सिद्धार्थ कांबळे यांचं नाव आहे आणि सर्वात मोठं नाव म्हणजे झिशान सिद्दीकी हे एक नाव देखील त्याच्यामध्ये आहे. असे तीन ते चार नावं जी आहेत ते चर्चेत आहेत. अंकिता.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता राष्ट्रवादीकडून नेमकं कोणतं नाव बाहेर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.